सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी एक आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी. दसरा आणि दिवाळी या दोन मोठ्या सणांपूर्वी सोनं काहीसं स्वस्त होत आहे. दहा
सोन्याचे दर पंचावन्न हजार रुपये प्रति तोळ्यापर्यंत येण्याचा अंदाज आहे.
सोन्याबद्दल सरकारच्या माध्यमातून नवीन बातमी या ठिकाणी समोर येत असून आताच कॅबिनेट बैठक पार पडली आणि सरकारच्या माध्यमातून सोन्यावरती एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सोन्याचे दर आता उद्यापासून भयंकर कमी होणार असल्याची मोठी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. अधिकृत शंभर टक्के अशी खरी बातमी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्यामुळे जर तुम्ही दसऱ्यापर्यंत सोने किती रुपयापर्यंत खाली येईल याचा जर विचार करत असाल, अंदाज जर तुम्ही लावत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ फायदा करून देणार आहे. अखेर सोन्याचा फुगा फुटला. केंद्र सरकारने सोन्याच्या बाबतीत असा निर्णय त्या ठिकाणी जाहीर करून टाकलाय की ज्यामुळे सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी आता मोठी संधी या ठिकाणी निर्माण झाली आहे. आज सकाळपासूनच सोन्याच्या दुकानामध्ये अचानक गर्दी वाढल्याचे सुद्धा पाहायला मिळत आहे. सरकारच्या नवीन निर्णयाच्या नंतर मोठी संधी या ठिकाणी ग्राहकांसाठी निर्माण झाली आहे. ज्या लोकांना सोनं चांदी विकत घ्यायचं आहे त्यांच्यासाठी सरकारने पाच महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी लागू केले आहेत. त्यामुळे सोन्याच्या बाजारात इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ तुम्हाला पुढील काही तासामध्ये पाहायला सुद्धा मिळू शकते. मग सोन्याचा भाव किती रुपयांनी आता कमी झालाय की ज्यामुळे अचानक गर्दी त्या ठिकाणी सोनाराच्या दुकानामध्ये वाढायला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. येणाऱ्या दहा दिवसामध्ये सोन्याचा फुगा कशा पद्धतीने फुटतोय, तसेच अमेरिकेतून एक अनुकूल बातमी कोणती आलेली आहे ज्यामुळे ग्राहकामध्ये उत्साहाचं वातावरण सध्याला निर्माण झाल्याचं आपल्याला सुद्धा पाहायला मिळतंय. आणि त्यातच सरकारने एक मोठा निर्णय या ठिकाणी आज घेतलेला आहे ज्यामुळे सोन्याचा फुगा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. येणाऱ्या दहा दिवसामध्ये सोन्याचा फुगा कशा पद्धतीने फुटतोय, तसेच अमेरिकेतून एक अनुकूल बातमी कोणती आलेली आहे ज्यामुळे ग्राहकामध्ये उत्साहाचं वातावरण सध्याला निर्माण झाल्याचं आपल्याला सुद्धा पाहायला मिळतंय. आणि त्यातच सरकारने एक मोठा निर्णय या ठिकाणी आज घेतलेला आहे ज्यामुळे सोन्याचा फुगा येत्या आठ दिवसांच्या आतमध्ये फुटणार आहे. एक मोठी संधी आल्यामुळे ग्राहक आता आनंदाने नाचू लागले आहेत. मग प्रति तोळा सोन्याचा भाव त्या ठिकाणी इथून पुढे कसा असणार आहे, त्या ठिकाणी चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट सोन्याचे नवे रेट त्या ठिकाणी कशा पद्धतीने कोसळणार आहेत, सोन्याचा भाव दसऱ्यापर्यंत कशा पद्धतीने कमी या ठिकाणी होणार आहे, त्यामागची कारणं नेमकी कोणती आहेत, तुम्हाला खरेदी त्या ठिकाणी सोन्याची करायची असेल किंवा विकायचं असेल तर तुम्ही आता या ठिकाणी थांबायला सांगितलं आहे. खरंच तुमच्यासाठी संधी आहे का, आज सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे दसऱ्याला सोनं किती रुपयांनी कमी होईल याचा अंदाज कॅबिनेट बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आता काय सांगण्यात आलंय हे तुम्ही या ठिकाणी नक्की पाहून घ्यायचं आहे.
सप्टेंबर महिन्यामध्ये सोन्यामध्ये सर्वात मोठी विक्रमी वाढ सुद्धा झालेली पाहायला मिळाली आहे. कारण सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला सोन्यामध्ये होत चाललेली वाढ आणि आज सुद्धा सोन्यामध्ये विक्रमी वाढ होत असल्याचे चित्रे या ठिकाणी समोर दिसून आले आहेत. परंतु भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सोन्यावरती जो काही टॅक्स लावण्यात आलेला आहे तर तो टॅक्स आता कमी करण्यात आलेला आहे. तर हा टॅक्स कमी केल्यामुळे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून इतक्या रुपयांना दहा ग्रॅम सोनं मिळणार आहे. एकंदरीतच एक ऑक्टोबर पासून सोन्याचे भाव घसरणार आहेत की सोन्यामध्ये अजून पण दुप्पट वाढ होणार आहे याची सुद्धा माहिती आली आहे. ती माहिती सुद्धा आपण या ठिकाणी समोर पाहणार आहोत. बघा ग्राहकांनो, सोनं हा एक सुरक्षित धातू असतो. सोन्यामधील गुंतवणूक शंभर टक्के सुरक्षित गुंतवणूक असते. परंतु मागच्या काही दिवसापूर्वी राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून सोन्याचे भाव जाहीर करण्यात आले होते. सोन्याचे नवे अंदाज जाहीर करण्यात आलेले होते, परंतु हे अंदाज काहीसे खोटे सुद्धा ठरले आहेत. त्या अनुषंगाने भरपूर ग्राहकांचे नुकसान सुद्धा झालेलं आहे. हा अंदाज थेट सोन्यावरती वर्षानुवर्ष अभ्यास करणाऱ्या अभ्यासकाकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे हा अंदाज शंभर टक्के बरोबर ठरणार आहे. बघा ग्राहकांनो, चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट आणि अठरा कॅरेट या तिन्ही प्रकारच्या कॅरेटच्या सोन्यामध्ये मागच्या काही दिवसापासून वाढ होत चालली होती. परंतु यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अफवा सुद्धा पसरल्या होत्या. मागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी एक अफवा पसरली होती. त्या अफवेमध्ये असं सांगितलं होतं की सोन्याचा भाव तीस हजार रुपयापर्यंत येणार आहे, सोन्याचा भाव चाळीस हजार रुपये होईल, सोन्याचा भाव पन्नास हजार रुपये होईल. म्हणजेच अशा पद्धतीच्या अफवा सुद्धा पसरल्या होत्या. तर या अफवांना बळी पडून भरपूर ग्राहकांनी सोनं सुद्धा विकलं आहे आणि ज्यावेळेस त्यांनी हे सोनं विकलेलं आहे तर अशा ग्राहकामध्ये आज चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. अशा ग्राहकामध्ये आज पश्चाताप सुद्धा होत असताना दिसून येत आहे. म्हणजेच की ज्या ग्राहकांनी घसरणीच्या भीतीने सोनं मोडलेलं होतं त्या ग्राहकांना शंभर टक्के पश्चाताप होत आहे. परंतु त्या दिवसामध्ये ज्या ग्राहकांनी संयम ठेवला, ज्या ग्राहकांनी सोनं मोडलं नव्हतं त्या ग्राहकांना मात्र आता दुप्पट पैसे मिळत आहेत. त्यांचा मोठा फायदा झाला आहे. असे ग्राहक सध्याच्या स्थितीला मालामाल झाले आहेत. एकंदरीतच त्यांनी सुद्धा आपला व्हिडिओ पाहिलेला होता, त्यामुळेच त्यांनी ते सोनं मोडलेलं नव्हतं. परंतु ग्राहकांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ चुकवला तर या ठिकाणी एक ऑक्टोबर पासून तुमचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सुद्धा होऊ शकतं. तर बघा, या ठिकाणी गोष्टी वेळेच्या अगोदर करायच्या असतात, म्हणजे सोनं खरेदी विक्री या गोष्टी कधी करायच्या असतात याची माहिती सुद्धा आपण समोर पाहणार आहोत, जेणेकरून आपल्या चॅनलवरती जेवढे पण आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना ही माहिती कळत राहील आणि त्या ठिकाणी त्यांना सुद्धा त्यांचा सुद्धा फायदा होत राहील. कारण आता समोरच दिवाळी येत आहे, दिवाळीच्या नंतर लग्नसराई सुरू होत असते. त्या अनुषंगाने भरपूर ग्राहकांना लग्नसराईसाठी आतापासूनच खरेदी करायला सुरुवात करायची असते. परंतु ग्राहकांनो, जर तुम्ही या तीन तारखांना सोनं खरेदी केलं तर या ठिकाणी कमी पैशामध्ये अधिक सोनं तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. त्यामुळे ग्राहकांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. त्या तीन तारखा जाहीर सुद्धा करण्यात आलेल्या आहेत.
एकंदरीतच एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून इतक्या रुपयांना दहा ग्रॅम सोनं मिळणार आहे. एकंदरीतच सोन्यामध्ये वाढ होईल की घसरण होईल याच्याविषयी एक नवीन अंदाज सुद्धा वर्तवण्यात आला आहे. तो अंदाज सुद्धा पाहणार आहोत. ग्राहकांनो, सोन्याचा भाव कधी वाढत असतो तर कधी सोन्याच्या भावामध्ये घसरणही दिसून येत असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोन्याचा भाव कशाच्या आधारावर अवलंबून असतो याची सुद्धा माहिती पाहूयात. त्यासोबत चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट हे जे काही चार प्रकारचे कॅरेटचे सोने आहे तर हे सोनं कशा पद्धतीने ओळखायचं आहे त्याची माहिती सुद्धा देणार आहे, जेणेकरून तुमची कसल्याही प्रकारची फसवणूक या ठिकाणी होणार नाही. कारण भरपूर मोठ्या शहरामध्ये अशा गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत की हे जे सराफा असतात तर या सराफांच्या माध्यमातून सांगितलं जातं की चोवीस कॅरेटचं सोनं आहे, परंतु हे सोनं बावीस कॅरेट अठरा कॅरेटचं सोनं असतं आणि तुमच्याकडून चोवीस कॅरेटचे पैसे घेतले जातात. जर तुम्हाला वाटत असेल की आपली फसवणूक होऊ नये, आपल्याला सुद्धा चोवीस कॅरेटचं शुद्ध सोनं मिळावं तर या ठिकाणी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे की चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट हे जे काही चार प्रकारचे कॅरेट आहेत तर एक कॅरेटचं सोनं कशा पद्धतीने ओळखायचं आहे त्याची माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. परंतु ग्राहकांनो, तुमच्या मनामध्ये देखील हा प्रश्न पडलेला असेल की सोन्याचे भाव वाढत चालले होते आणि एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सोन्याचे भाव वाढतील, परंतु ग्राहकांनो, हा तुमचा अंदाज शंभर टक्के चुकीचा असणार आहे. कारण ज्यावेळेस सोनं वाढत असतं म्हणजे ज्यावेळेस सोनं रॉकेटच्या स्पीडने वाढत असतं तेवढेच रॉकेटच्या स्पीडने सोनं घसरत सुद्धा असतं. म्हणजेच तुम्हाला वाटत असेल की मागच्या काही दिवसामध्ये सोन्याचा भाव हा एक लाख चौदा हजार रुपये झालेला होता आणि तो भाव आता एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून एक लाख पंधरा हजार किंवा एक लाख वीस हजार रुपयांच्या आसपास होईल. परंतु ग्राहकांनो, हा तुमचा संभ्रम आहे, कारण अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत की ज्यामुळे सोन्यामध्ये विक्रमी घसरणीचे अंदाज सुद्धा वर्तवण्यात आले आहेत. बघा, सोन्यावरती अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार सोन्याचा भाव काय असेल, सोनं एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून घसरणार आहे अशा पद्धतीचे काही अंदाज सुद्धा वर्तवण्यात आले आहेत. परंतु काही अंदाज अशा पद्धतीने सुद्धा वर्तवण्यात आलेले आहेत की सोन्याचा भाव हा एक लाख चाळीस हजार रुपयापर्यंत जाणार आहे अशा पद्धतीने माहिती सुद्धा देण्यात आली आहे. बघा ग्राहकांनो, एकंदरीतच आपण सर्व माहिती पाहणार आहोत की चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेटचा सोन्याचा भाव वाढणार आहे की घसरणार आहे. एकंदरीतच सर्व प्रकारची माहिती आपण काही सेकंदामध्ये या ठिकाणी पाहून घेणार आहोत. त्यासोबत एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून किती रुपयांना दहा ग्रॅम सोनं मिळणार आहे याची सुद्धा माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. मित्रांनो, सद्यस्थितीला पाहायला गेलं तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव एक लाख बारा हजार रुपयावरती गेलेला आहे. बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट या चारही प्रकारच्या कॅरेटच्या सोन्यामध्ये या ठिकाणी सर्वात मोठी वाढ झाल्याचं चित्र सुद्धा समोर दिसून आलेला आहे. परंतु पुढच्या काही दिवसामध्ये सोन्यामध्ये सर्वात मोठी विक्रमी घसरण होईल अशा पद्धतीची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. बघा ग्राहकांनो, सोनं एक सुरक्षित धातू असतो. सोन्यामधील गुंतवणूक शंभर टक्के सुरक्षित गुंतवणूक असते. परंतु ग्राहकांनो, काही गोष्टी लक्षात घेणे गरजेचं आहे. ते म्हणजे ज्यावेळेस आपण सोनं खरेदी करत असतो तर ते सोनं शुद्ध आहे का, ते सोनं खरंच चोवीस कॅरेटचं आहे का, या गोष्टी सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं असतं. अन्यथा आपली मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक सुद्धा होऊ शकते. मित्रांनो, आज सकाळी सराफांचे बाजार उघडताच सोन्यामध्ये सर्वात मोठी विक्रमी घसरण झाली. तर या घसरणीमुळे आज पुणे शहरामध्ये हजार तोळ्यापेक्षा जास्त तोळा सोनं खरेदी करण्यात आलं आहे. त्यासोबत मुंबई शहरामध्ये सुद्धा जास्त सोनं खरेदी करण्यात आलेलं आहे. सोलापूर, परभणी, बीड, जालना, अहिल्यानगर, धाराशिव अशा जिल्ह्यामध्ये सुद्धा सोनं खरेदी करायला सुरुवात करण्यात आली आहे. अशा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोन्यामध्ये घसरण सुद्धा पाहायला मिळाली आहे. परंतु एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सोन्याचे भाव घसरतील की वाढतील याविषयी एक नवीन अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलेला आहे. तो अंदाज पाहून घेऊयात. बघा ग्राहकांना या ठिकाणी पाहू शकता तुम्ही चोवीस कॅरेट सोन्याचा भाव मागच्या काही दिवसामध्ये वाढत चाललेला होता. सोन्यामध्ये विक्रमी वाढ सुद्धा होत होती, परंतु अचानक सोन्यामध्ये घसरण व्हायला सुरुवात झाली आहे. सोन्यामध्ये सर्वात मोठी विक्रमी घसरण सुद्धा होत आहे. एकंदरीतच सोन्याने लाखाचा टप्पा पूर्ण केलेला होता. आता सध्याला सद्यस्थितीला एक लाख बारा हजार रुपयांचा टप्पा पूर्ण केलेला आहे. त्याचप्रमाणे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सोनं एक लाख वीस हजार रुपयांचा टप्पा पूर्ण करेल का अशा पद्धतीने प्रश्न सुद्धा विचारण्यात येत होते. अशा पद्धतीची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत होती. एकंदरीतच ग्राहकांनी सोन्याचे भाव घसरतील की वाढतील याविषयी एक नवीन अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलेला आहे. सोनं हा एक सुरक्षित धातू असतो. सोन्यामधील गुंतवणूक ही शंभर टक्के सुरक्षित गुंतवणूक असते. परंतु काही वेळेस आपला या ठिकाणी तोटा होत असतो, काही वेळेस आपलं नुकसान सुद्धा होत असतं. त्यामुळे जर तुम्हाला अचूक निर्णय घ्यायचा असेल, सोन्यामध्ये गुंतवणूक शंभर टक्के सुरक्षित गुंतवणूक करायची असेल, त्यामुळे खरंच जर तुम्हाला या ठिकाणी सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या रिस्कवरती सोनं खरेदी करायचं आहे. कारण काही अंदाज कमी होतील, काही अंदाज वाढतील अशा पद्धतीने अंदाज सुद्धा वर्तवण्यात येत आहेत. एक ऑक्टोबरपासून सोन्याचे भाव थोडेफार वाढू शकतात अशा पद्धतीने एक नवीन अंदाज सुद्धा वर्तवण्यात आला आहे. परंतु जर तुम्हाला जास्त सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही सोने विक्री करणाऱ्या अभ्यासकाकडून माहिती घ्या आणि त्यानंतरच खरेदी करायला सुरुवात करा. अशाच प्रकारचे अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.